गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Swargate बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला स्वारगेट पोलिसांकडून गुन्हे शाखेच्या ताब्यात घेण्यात आले. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्वारगेट पोलीस ठाण्यात दाखल बलात्काराच्या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्याचे आदेश सोमवारी दिले होते. त्यानुसार गुन्हे शाखेने आरोपी गाडेला ताब्यात घेत या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शैलेश संखे यांच्याकडे या प्रकरणाचा तपास देण्यात आला असून आरोपीचा मोबाईल शोधण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे. आरोपी दत्तात्रय याने त्याचा मोबाईल त्याच्या गुनाट या गावातील ऊसाच्या शेतात लपवून ठेवल्याचे सांगितले जात आहे. आरोपीने यापूर्वी देखील मोबाईलमध्ये महिलांचे व्हिडिओ रेकॉर्ड करून त्यांना ब्लॅकमेल केल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे या प्रकरणी आरोपीचा मोबाईल जप्त करून त्याची तपासणी करणे गरजेचे आहे. दत्तात्रय गाडे या नराधमाने मंगळवारी दिनांक पंचवीस सकाळी सव्वीस वर्षीय पीडितेवर कंडक्टर असल्याचे सांगून स्वारगेट बसस्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये नेत बलात्कार केल्याची घटना घडली होती. या प्रकरणानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली होती. शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस पहाटे आरोपीला त्याच्या गावातून ताब्यात घेण्यात आले होते. पुणे पोलिसांकडे आरोपी विरोधात सबळ पुरावे असल्याची माहिती पोलिसांनी दिली. मात्र आरोपीने यापूर्वी देखील असे प्रकार केल्याचे समोर आले असून पीडित महिला मुलींनी समोर येऊन गुन्हे शाखेकडे तक्रार करण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.